विसरवाडीत गणरायाचे सुरेख रूप, मूर्तिकारांच्या मेहनतीचा अंतिम टप्पा सुरू. नवापूर तालुक्यातील Visarwadi येथे गणरायाच्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे. मूर्तिकारांनी गणेश मूर्तींना आकर्षक रूप देण्यासाठी रंगरंगोटी आणि अलंकारांची सजावट करण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. एकीकडे मूर्तिकार मेहनतीने मूर्तींना देखणे स्वरूप देत आहेत, तर दुसरीकडे गणेश भक्त घराघरात आणि मंडपात उत्साहाने तयारी करत आहेत. यंदाचा Ganeshotsav सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणार असून बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागताच विसरवाडीतील मूर्तिकार दिवस रात्र मेहनत करत आहेत. सव्वा फूट उंचीपासून आठ नऊ फूट उंचीपर्यंतच्या मूर्ती तयार केल्या जात आहेत. प्रत्येक मूर्तीला सुंदर रंगसंगती, आकर्षक दागदागिने आणि सजावटीच्या वस्तूंनी सजवले जात आहे. विसरवाडीतील मूर्तींची मागणी केवळ नवापूर तालुक्यातच नव्हे तर चिंचपाडा, दहिवेल, निजामपूर, साक्री, धुळे, शहादा तसेच गुजरातमधील सोनगड, व्यारा, उनई, वासदा, डांग जिल्हा आणि सुरत येथील गणेश मंडळांकडून होत आहे. व्यापारी लहान मोठ्या मूर्ती खरेदीसाठी Visarwadi गाठत आहेत.
અમે ગુજરાતથી આવ્યા છે.
हाँ, आप अ, इतने दूर गुजरात से यहाँ पे महाराष्ट्र में मूर्ति लेने आते हैं Visarwadi में, क्या कहेंगे आप?
અમને એમ વાંધો નહીં, પણ રસ્તાનો બહુ તકલીફ છે. એમ કે મૂર્તિ સારી સારી મળે એટલે અમે આટલા દૂરથી લેવા આવે, પણ અહીંયા રસ્તા એટલા ખરાબ છે કે અમારી મૂર્તિ લઈ જતા લઈ જતા અમને ખબર કે બહુ તકલીફ પડે. અમુક વાર તો કંઈ ખંડિત બી થઈ જાય છે મૂર્તિ.
एम
હા, ને અમુક અમુક વાર એમ એટલી સાચવીને લઈ જવું પડે કે રસ્તા આપણે મૂર્તિ જોઈએ કે આપણે પોતાના છે એવું પરિસ્થિતિ થઈ જાય છે અમારા વચ્ચે. અમે મહારાષ્ટ્રમાં છે ને ત્યાં સુધી જઈએ ને તો બહુ તકલીફ છે, પણ ગુજરાત બોર્ડર પાસ કરે એટલે કંઈ વાંધો નહીં આવે. રસ્તા એટલા સારા છે કે અમને કંઈ ચિંતા નહીં, જોવું બી નહીં પડે. એમ આંખ બંધ કરીને ચલાવે તો વાંધો નહીં ગાડી એમ. પણ બોર્ડરમાં એટલી તકલીફ છે ને કે એમ મૂર્તિને સાચવે કે કઈ સાચવે આપણને એ જ ખબર નહીં પડતી. અમારા અહીંયા છે ને મહારાષ્ટ્રની મૂર્તિની ગુજરાતમાં બહુ ડિમાન્ડ છે, એટલે અમે અહીંયા સુધી આવે Visarwadi ગામની અમારે.
भैया, कहाँ से आए आप?
गुजरात से, उनाई।
हाँ,
का नाम है श्री सार्वजनिक GaneshMandap हनुमान बारी। उधर से इधर नंदुरबार पहले जाते थे लेने के लिए गणपति। अभी उधर से इधर Visarwadi में हमको अच्छी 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 मूर्ति मिल जाती है। उधर जाने का कोई रीजन नहीं है। अभी महाराष्ट्र का कलाकार ऐसा है ना कि यहाँ पे अच्छी अच्छी मूर्ति बना सकते हैं वो लोग, तो दूसरे जगह जाने के लिए कोई रीजन ही नहीं होता है।
आप इस इतने दूर से खास महाराष्ट्र में मूर्ति लेने आते हैं?
हाँ, महाराष्ट्र।
मात्र यंदा जून महिन्यात प्रशासनाने दिलेल्या उशिरा शिथिलतेमुळे मोठ्या मूर्ती तयार करण्यात विलंब झाला. त्यातच कच्च्या मालाच्या वाढलेल्या किमतींमुळे मूर्तीच्या दरात वाढ झाली असून मूर्तिकारांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. तरीही मूर्तिकार आपल्या कलेतून गणरायाचे सुंदर रूप भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी झटत आहेत.
ती गणेशोत्सवासाठी आपण मूर्त्या तयार करण्याचे किती वर्षापासून काम करत आहात?
मी जवळजवळ सतरा ते अठरा वर्षापासून गणपतीचा व्यवसाय करतो आहे. माझा पारंपरिक धंदा आहे. यावर्षी पण अ, मी चांगल्या मूर्त्या बनवल्या आणि माझ्या परराज्यात मूर्त्या जातात. गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, एम पी बॉर्डरपर्यंत मूर्त्या जातात. पण यावर्षी सर्वात मोठा संकट आमच्यावर आ, मूर्तिकारांवर होतं, जे शासनाने पी ओ पीवर बंदी लावली होती ती अचानक अ, नऊ ते दहा तारखेला, अ, जून महिन्याच्या नऊ दहा तारखेला उठवली. त्याच्यामुळे आम्हाला कमी वेळ असल्यामुळे आम्ही रात्रंदिवस दिवस करून शक्य नसताना रात्रंदिवस करताना आम्ही मूर्त्या केल्या. त्यात त्यात आम्हाला पावसाचे सुद्धा दमछाक खावा लागते. पाऊस मध्ये इतका विघ्न घालतोय की मूर्त्या सुक्या होत नाही, कोल्ल्या होत नाही. त्या परत म, यावर्षी पी ओ पी वगैरे महागाई तर एवढी जवळजवळ तीस टक्क्याने वाढलेली आहे, तरी आम्ही प्रतिसाद न देता पी ओ पीला बंदी होती, त्यासाठी आम्ही सरा जे कस्टमर आहे त्यांचेसुद्धा आम्ही ख्वाहिश कमी जास्त करून देऊन राहिलो आहे.
यावर्षी मूर्तींना अधिक माग मागणी आहे का?
हा, मूर्तीला कसं आहे, मूर्तीला मागणीचं कारण असं आहे की दरवर्षीप्रमाणेच मागणी आहे, पण म- इतर राज्यामध्ये पी ओ पी बंदीमुळे मूर्त्या कमी बनल्या, त्यामुळे मूर्तीची टंचाई भासत आहे.
मूर्ती नेण्यासाठी काही अडचण भासत आहे का आपल्या मूर्तिकारांना आणि ग- ग्राहकांना?
ग्राहकांना व मूर्तिकारांना बी सर्वात अडचण अशी भागत आहे की जो आपला नॅशनल हायवे क्रमांक सहा आहे, इथून माझ्या परराज्यातून म्हणजे व्यारा, वासदा, उनई इकडनं मूर्त्या जातात, पण एवढ्या ख- खड्डे आहे, रस्ते एवढे खराब आहे, लोकांना अक्षरशः फिरून जावं लागतंय. त्याच्यासाठी मी शासनाला सांगू इच्छितो की रस्त्यांवर लक्ष द्यावं. आमच्या गणपती एखादी खंडित झाला तर आम्हाला स्वतःहून जावं लागतं.
Ganeshotsav आमच्यासाठी श्रद्धेचा सोहळा आहे, त्यामुळे संपूर्ण कुटुंबासह रात्रंदिवस मेहनत घेऊन मूर्तीची कामं पूर्ण करत आहोत, असे नवनाथ आर्टचे मूर्तिकार प्रदीप आणि भुऱ्या चव्हाण बंधूंनी सांगितले. GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.